सोलापुरातील हद्दवाढ भाग असणारा प्रभाग क्रमांक तेवीस मधील प्रताप नगर ते सोरेगाव या भागातील अनेक समस्यांनी येथील नागरिक हैराण झाले आहेत. येथील लोकसंख्या सात हजारवर असून या लोकांना येण्या जाण्याकरिता प्रताप नगर ते सोरेगाव हा एकच रस्ता आहे, पण काही कारणाने तोही अर्धवट आहे. डीपी रस्त्याची आखणी करण्यात आलेली नाही. महापालिका नगरोद्यान योजनेअंतर्गत ड्रेनेज लाईन, डीपी रस्त्याचे सिमेंटी काँक्रिटीकरण, प्रतापनगर पाणीटाकीला पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनवरील वॉल्व बसविणे तसेच हद्दवाढ भागातील रस्त्याचे त्वरित खडगीकरण व डांबरीकरण करण्याबाबत अनेक वेळा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश उपाध्यक्ष भोजराज पवार यांनी महानगरपालिका यांना अनेक वेळा निवेदन दिले होते, पण अद्यापही एकाचेही उत्तर आले नाही आणि कोणतेही काम झाले नाही. जर हे काम दहा दिवसात पूर्ण केले नाही तर मोठे जन आंदोलन उभारू, असा इशारा भोजराज पवार यांनी पत्रकार परिषदेत दिला.
हद्दवाढ भागामध्ये रस्ते, ड्रेनेज लाईन, पाणी पुरवठा या ज्या आवश्यक सुविधा आहेत त्या सुविधा हद्दवाढ भागातील नागरिकांना मिळत नाहीत. वास्तविक पाहता शंभर टक्के महापालिकेचे कर भरणारे ही लोक असताना देखील तर तिथं महापालिकेचं दुर्लक्ष आहे. ठेकेदार आणि महापालिकेचे अधिकारी मनमानी कारभार करतात. अनेक प्रश्न, अनेक कामं चुकीच्या पद्धतीने केलेली आहे. महापालिकेकडे टेक्निकली हा स्टाफ असताना देखील एखाद्या आढाड्यासारखं काम करायचं काम महापालिकेचं प्रशासन करतं. याचं कारण म्हणजे ठेकेदार आणि महापालिकेचे अधिकारी, संबंधित विभागाचे अधिकारी यांची मिलीभगत असल्यामुळे या कामावर नियंत्रण नाही आणि या कामावर सुपरविजन व्यवस्थित नाही, त्यामुळे असे चुकीच्या पद्धतीने कामं होतात. आणि महत्त्वाचा पहिला एक प्रश्न आमचा असा आहे की प्रतापनगरला सध्या ड्रेनेजचं काम चालू आहे. प्रताप नगर ते सोरेगाव हा जुना वहिवाटीचा रस्ता आहे. सध्या महानगरपालिकेच्या विकास आराखड्यामध्ये डीपी रस्ता म्हणून त्याची मंजुरी झालेली आहे. हे जवळजवळ बारा मीटरचा तो रस्ता आहे आणि त्या रस्त्यामधून जुळे सोलापूरमधून जी पाण्याची पाईपलाईन ती प्रतापनगरच्या टाकीला जी पुरवणारी आहे ती टाकण्यात आलेली आहे. परंतु त्यांचं जे वाल्व आहे ते वरच्या बाजूला एक पाच फुटाचा वाल, पाच ते आठ फुटाचा वाल हा रस्त्याच्या मधी मधोभागी आलेला आहे. त्यानंतर महानगरपालिकेची जी उजनीपासून जी समांतर लाईन आहे ती पाकणीवरून ती सोरेगावच्या भीमा वॉटर सप्लाय केंद्राला ती लाईन गेलेली आहे. ती लाईन थोडीशी त्या रस्त्याच्या मधून टाकलेली आहे, पण त्याचंही वॉल जे आहे ते वॉल त्या रस्त्यामध्ये आहे.
त्याचबरोबर जुनी एक हाय टेन्शनची महावितरण विभागाची लाईन आहे, ती सुद्धा त्या रस्त्यातून जाते. जर महापालिकेने जर आपले हाताखाली अनेक स्टाफ असताना कामाची प्रोसिजर करताना की पहिला त्या रस्त्याचं लेआउट आणि जे आखणी त्या रस्त्याची हद्द निश्चिती केली पाहिजे, त्यानंतर ड्रेनेज लाईन टाकण्याचं, पाईपलाईन टाकण्याचं आणि ह्या सगळी कामं त्यांनी करायला पाहिजे. पण या डीपी रस्त्यावर कोणत्याही प्रकारची त्यांनी डिमार्केशन न केल्यामुळे चुकीच्या पद्धतीनं तिथं वाल्व काढण्यात आलेला आहे आणि तिथून प्रतापनगरला सात हजार लोकवस्तीचं गाव आहे, परिसरातील दहा गावाचे लोक आणि त्यांच्या बसेस, विद्यार्थ्यांच्या जे काय वाहतुकीच्या बसेस आहेत त्या बसेस त्या मार्गावरून जातात. अनेक हजारो शेतकरी, व्हीव्हीपी कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेजचे ही सगळे जे विद्यार्थी त्याच रस्त्याने जातात. हा अडथळा महापालिकेच्या लक्षात आला नाही का महापालिकेच्या अधिकारात? म्हणून माझी विनंती आहे की त्या रस्त्याचं डिमार्केशन केलं पाहिजे आणि त्यानंतर त्या रस्त्यावरचे जे काय मध्ये जे वाल्व काढण्यात आलेले आहे, जे चुकीच्या पद्धतीने काढलेले आहे, ते संबंधित त्या विभागाच्या अधिकारावर चौकशी होऊन त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि हे जे ते वॉल्व आहेत ते त्वरित शिफ्ट करून आणि मगच आपण त्या ड्रेनेजचं काम करण्यात यावं, अशा प्रकारची माझी एक विनंती आहे. आणि दुसरा, नगरोत्थानच्या माध्यमातून सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता सुद्धा त्या भविष्यात त्या रस्त्यात तो अडथळा येणार आहे, तो रस्ता मंजूर आहे, वर्क ऑर्डर देण्यात आलेली आहे, फक्त महापालिकेचं ड्रेनेजचं काम व्हावं म्हणून ते काम थोडंसं थांबलेलं आहे. त्यानंतर दुसरं साहेब की आम्ही प्रभाग क्रमांक तेवीस मधील जगदंबानगरमध्ये एक नागरिकाच्या अडचणी एक आहे, अशी अडचणी जायचं आहे, महापालिकेची ड्रेनेज लाईन टाकलेली आहे पण लोकांची घरं खाली आहे, त्याची पातळी खाली आहे आणि महापालिकेची लाईन वर आहे, त्यामुळे इथं त्या लाईनचा या नागरिकांना उपयोग होत नाही म्हणून नागरिकांच्या समवेत आम्ही निवेदन दिलं, पण अद्याप त्या निवेदनाची दखल कधी घेतल्याला आलेली नाही. त्यानंतर दुसरे काय साहेब की सेंट थॉमस शाळेपासून सेंट थॉमस शाळेपासून ते जर मलनिस्सारण केंद्र जे आहे सोरेगावला, म्हणजे सोरेगाव पाझर तलावाच्या बाजूला जे फिल्ट्रेशन प्लांट आहे तो पाच किलोमीटरचा जुना वांगी रस्ता आहे आणि त्या वांगी रस्त्यामध्ये जी लाईन टाकली ती अतिशय वेडीवाकडी, त्या भागामध्ये माझ्या शेती बी आहेत, वेडीवाकडी लाईन आहे. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याने तिकडून जर तिकडून टाकलं म्हटलं की कशी टाकली गेली, इकडे जास्त दबाव वाढला, ते वेडीवाकडी केली. आता सध्या महानगरपालिकेने सेंट थॉमस पासून काही बांधकाम व्यावसायिकांना लेआउट मंजूर केलेला आहे. आता माझ्या स्वतःच्या शेतीची म्हणलं मी मोजणी केली त्यावेळेला माझ्या शेतीची हद्द जी आहे ती हद्द त्या लेआउटच्या मध्ये तिथं जात आहे. म्हणजे महापालिकेनं लेआउट देताना सुद्धा त्या शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं नाही, त्याचं डिमार्केशन केलं नाही, अशा चुकीच्या पद्धतीनं. आणि सध्या त्या शेतकरी त्या बांधकाम व्यावसायिकांनी आमचा वाद हा पोलीस चौकीत गेला आणि न्यायालयापर्यंत गेलेला आहे.
तर आपण एक एक प्रश्न आयुक्तांना करावा. सेंट थॉमस पासून जी लाईन टाकण्यात आलेली आहे तो जुना वांगी रस्ता आहे. तुम्ही त्या रस्त्यावरून त्या फिल्ट्रेशन प्लांटला तुमच्या त्या लाईनची, ड्रेनेज लाईनची पाहणी करताना तुम्ही त्या मार्गाने का गेला नाही, हा प्रश्न तुम्ही कृपया विचारावा. आणि आयुक्त साहेबांनी सोरेगाववरून त्या कच्च्या रस्त्यावरून गेलेल्या आहे. मला सांगायचा उद्देश एक आहे, तो वांगीचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर अनेक काटेरी झाडे आहेत, खड्डे पडलेले आहेत, ओढा आहे, तिथून महापालिकेने लाईन टाकली पण मेंटेनन्ससाठी रस्ता केलेला नाही. साहेब, माझी आपल्याला एक विनंती आहे, पाच किलोमीटरचा रस्ता मोटरसायकलवर जायला कमीत कमी एक पाच ते दहा मिनिटं लागत असेल, पण माझी एक आपल्याला विनंती आहे, तुम्ही मोटरसायकलवरून पाच दहा मिनिटं नाही, मी तुम्हाला पाच दिवस देतो, पाच दिवस, तर आपली मोटरसायकल त्या पाच किलोमीटर वरून वाहून आपण चालून दाखवावा.